वाह बघ कसलंच आहे, एक नंबर दांडा आहे बघा. साईज बघा फक्त, अर्धा किलो पेक्षाच्या वरच आहे ते. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो Crablover aakash या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे. तर आज आम्ही आलेलो एक नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासाठी. तर आम्ही चाललोय जाळ्यांच्या मार्फत चिंबोऱ्या पकडायला.
ये लवकर.
ही एक नवीन पद्धत आहे चिंबोऱ्या पकडायची. लास्ट टाइम आकाशने यावर एक व्हिडिओ टाकली होती, पण ती ब्लॉगच्या मार्फत नव्हती. तर तुम्हाला मी यामध्ये सर्व माहिती देणार आहे की आपण जाळी टाकून कशी चिंबोऱ्या पकडतो ते. तर आज आम्ही इथे जाळी टाकायला आलो. आता पाणी ओटत आहे तिकडे, तर आज जाळी टाकू आणि उद्या सकाळी आम्ही ती जाळी काढायला येऊ, तेव्हा आम्ही तुम्हाला दाखवेन की त्यात किती चिंबोऱ्या असतील. तर तुम्हाला मी आता पुढे दाखवतो की जाळी कशी टाकली जातात आणि त्याला घास कोणते लावले जातात, प्लस कशा ते चिंबोऱ्या त्यात अटकणार वगैरे, ते सर्व तुम्हाला मी दाखवणार आहे. तर आज आम्ही तिघ जण आलोय, आकाश, मी आणि कली मामा आलाय, तुमचा फेमस कोली मामा. तो बघा कली, आदित्य श्रीवास्तव गेला बघा तिकडे, आणि आकाश Crablover aakash आपला. तर मिठाचे पुढे आणल्यात. मीठ यासाठी लावतो आपण माशांमध्ये. बघा त्यांनी टाकलं बघा, माशांमध्ये मीठ टाकले. मीठ यासाठी टाकतो की आपण जेव्हा जाळी टाकू, आता उजेड आहे ना, तर या उजेडात कुत्रे येऊन ते घास खाऊ नयेत म्हणून आपण ते मिठाने कव्हर करतो, जेणेकरून त्यांना वास नको जाऊ दे वगैरे. तर मी आता तुम्हाला समोरून स्क्रीन दाखवतो व्हिडिओची. तर चला आम्ही आता सुरुवात करतोय. तर आकाश कशा पद्धतीने जाळी टाकेल ते तुम्हाला मी दाखवतो. तर आता आकाश आलाय इथे, या कोपऱ्यात एक जाळं टाकतोय. आम्ही जवळच आलोय, गावाच्या रोडच्या जवळच आलोय आम्ही टाकायला. आणि पायात आम्ही शूज वगैरे नाही घातलेत, कारण इथे जास्त कालतर वगैरे काहीच नाही. तर आपला कली मामा पण आलाय, जाम घेऊन आला खायला. हे दे जाम दे एक. तर हा बघा असं जाळी सोडवतोय आकाश आपला, सुटसुटीत करतोय. आणि अशा पद्धतीने आपल्याला कली मामाने दिलेला आहे जाम खायला. बघा तर अशा पद्धतीने जाळी आणि सोडवलेत आणि इथे लावलेत. तर घास आपण बागडाचा आणलेला आहे, काठ बागडा आहे बहुतेक. बघा याला पूर्णतः मीठ लावले, 2 पाकिटं मिठाची. 10-12 घास आहेत आपल्याकडे. तर एकच बागडा लावायचा, 2 बागडे लावायचे.
नाही दोन.
बहुतेक मग 30 एक बागडे असतील. हे बघा तुम्हाला दाखवतो पुन्हा एकदा मी. असे 2 बागडे त्यांनी लावलेत आणि त्याच्यावर टिवराची झाडं लावलीत, म्हणजे कुत्र्यांना पण समजू नये आणि चिंबोरांना पण जास्त समजू नये की जाळं वगैरे आहे म्हणून. पाण्यात येणारच ते इथे.
आज माझं नशीब खराब आहे हो.
तर आपला
आता अजून 8 झाले, अजून 8 झाले.
आता आपण एक जाळा लावलाय, तर पुढे चाललोय हळूहळू जाळी टाकायला. एंटर केलंय ना जिथून या खाडीमध्ये, तिथे पण आपण एक जाळं लावणार आहोत, पण शेवटला मी तुम्हाला दाखवतो तिथे. तर आम्ही या साईडला आहे ना, हे बघा एक घर आहे, तिथे दिसत असेल तुम्हाला. त्याच्या घराच्या साईडने पूर्ण असे 10-12 घर आहेत. त्याच्या पाठीमागे आम्ही गाड्या टाकतो चिंबोऱ्या पकडण्यासाठी. तर ही पद्धत एकदम मस्त आहे, याच्यात खूप टाइम वाचतो आमचा. गाड्या टाकताना कसे तुम्ही गाड्या टाकलेत तर तुम्हाला ते काढायला पण यावे लागतात सारखे सारखे. हे एकदाच टाकायचे आणि सकाळी एकदाच काढायला यायचे, म्हणजे एकाच फेरीमध्ये काम होतं, दोन फेरीमध्ये एकदा टाकायचे आणि एकदा काढायचे.
8.
हा, अशा पद्धतीने बघा जाळं सोडवतोय. एक लहान चिंबोरं पण याच्यात अटकलेलं आहे, त्याला आपण जीवनदान देण्यासाठी आणलंय. पाणी आल्यावर ते आपोआप सुटणार आहे त्यातनं. हे बघा, त्याला अटकलंय.
सोडताना घेऊ नको.
टिवराच्या काट्या तोडल्या बघा यांनी. तो बागडा कसं लावतोस ते दाखव.
असं घ्यायचा आणि डोळ्यात डायरेक्ट.
डायरेक्ट डोळ्यामध्ये काठी टोपणार अशा पद्धतीने. आता एकाच काठीला त्यांनी सध्या 2 घास लावलेत. अशा पद्धतीने त्यांनी पाण्यात टिपवलेले आहेत मासे आणि त्याच्यावर पुन्हा एकदा जाळ्याने कव्हर घातलेलं आहे. तर हे मासे खायला चिंबोऱ्या येणार रात्री पाण्यामध्ये, भरपूर पाणी भरल्यावर. तर आम्ही उद्या तुम्हाला दाखवणार किती आणि कोणत्या चिंबोऱ्या अटकणार आहेत. तर एकदम असं एकदम भारी अशा आम्ही लोकेशनला आलेलो आहेत, माडांच्या सानिध्यात. हा आपला डोक्यावरच सूर्य. तर आपण आलोय, हे संध्याकाळचं 5चं टायमिंग आहे. तर आम्ही थोडं लवकर आलोय कारण आम्हाला खेळायला पण जायचं आहे खारटात क्रिकेट.
इथूनच डायरेक्ट जाऊ, डायरेक्ट
इथूनच नाही जाणार खेळायला, परत येणार आहेत. पाय वगैरे धुवायला लागतील पाण्यामध्ये.
तिकडून भेटेल आपल्याला पाणी.
तर हा कळी मामा आहे ना, तो येतो जाळ्यांची व्हिडिओ करायला तो येतो, पण जाळी काढायच्या टायमात हा नेमका फसवतो आकाशला.
झोपतो.
आकाशला तुम्हाला दाखवतो नाही,
I love you. झोपलेलो मी.
मधीच I love you बोलतोय.
का मग माझे मित्र आहेत ती.
मग सर्व मित्र I love you बोलते कधी. हा बघा इथे एक बिल आहे चिंबोऱ्याचं. असेल काय रे याच्यात चिंबोर?
अर्धा एक किलो चल, 100% लिहून घे.
हे रे हो, चिंबोऱ्याचं बिल आहे इथे. असेल का याच्यात?
बघ, आता आपला तिसरा जाळ आहे. किती जाळे आणले रे? 15 का 10? 10च जाळे आणलेत आम्ही. ऍक्च्युली तो टाकतो एकदाच 50 एक जाळी टाकतो. तुम्हाला ही तुमच्यासाठी स्पेशल आम्ही व्हिडिओ करतोय की आम्ही कशी आणि कोणत्या पद्धतीने चिंबोऱ्या पकडतोय ते. ही एक वेगळी पद्धत आहे. ही आकाशने स्टार्टिंगला पहिल्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेली आहे, पण आता आपले व्ह्युअर्स पण वाढत चाललेत, त्यांच्यासाठी एक नवीन पूर्ण पद्धतशीर एक व्हिडिओ आम्ही बनवतोय. या उदानाला, उदान तर छोटं, पण या उदानात आपल्याला किती चिंबोऱ्या भेटतात ते पण आम्हाला बघायचं आहे. त्यासाठी आम्ही व्हिडिओ बनवायला आलोय. तरी अजून एक एकदम छोट्याशा रस्त्याने आम्ही चाललोय. बघा, काटेरी झाड आहेत, ह्याच्यापासून तर वाचूनच राहावं लागणार आहे. याच्यात लिपायला पण होते.
तोंडात गेलो होतो तर.
आकाश आता चांगलीच कसरत करून घेणार आहे आमची.
मग काय लोवल बोलतो आपल्याला.
आई बी जातात खड्ड्यात.
बाबा.
हे बघा, तुम्हाला पण माझ्यासोबत हा क्षण अनुभवायला भेटतोय व्हिडिओच्या मार्फत. आम्हाला एकदा खन्नीला पण यायचं, पण आकाश अजून तयार नाही. खन्नीला बोलते चिंबोऱ्या भेटणार नाही असं बोलतो. एवढे चांगले इथं बिल असताना चिंबोऱ्या भेटणार नाही असं होणारच नाही. पण आकाश काय आपल्या येतच नाही चिंबोऱ्यांसाठी. तर इथे पायाखाली पण बिल आहे का नाही हे चेक करतो. ते बिल नाही, खड्डा होता. आकाश अजून एक चौथा जाळा टाकतोय इथे. हो, इकडनं पण एक वाट आहे, ती माझ्या मित्राच्या घरी जाते डायरेक्ट. आहे इथे एक बिल आहे, दिसते ना बघा. आकाशने आता चौथा जाळा टाकलाय. जाळा एकदम चमकते ना उन्हामध्ये. तर संध्याकाळी 5 वाजता आम्ही इथे आलोय. आणि या साईडला हा आपला कोळी मामा नाचतोय. हमखास चिंबोऱ्या पकडण्यासाठी हा ओळखला जातो. आणि तिकडे आपला रोड आहे, तुम्हाला दिसेलच. गाड्यांचा आवाज वगैरे येतोय. ह्या साईडला आपला वावे साईडला रोड जातो, या साईडला जातो तो म्हणजे अक्षी नागाव बीच, जंजिरा वगैरे. आणि तिकडे सरळ जातो ना तो अलिबागला जातो रोड. आपण ओपन स्पेसमध्ये आलो जरा. बघा, या मैदानात आपण बॉक्स क्रिकेट तर नक्कीच खेळू शकतो. चिखलामध्ये फुल धमाल येईल. कली मामा आपला नाचतोय. अरे मी हाय कोली, काहीतरी गाणं बिणं बोल कली. छोटासा होल आहे चिंबोरीचा. आकाशने चौथा तिकडे जाळं टाकलंय. आम्ही चाललोय पाचवं जाळं टाकायला. जवळ झालोय आम्ही.
पण जाम होणार आहे.
खूप मजा येते हा पण जाळी टाकायला. खारटात मच्छी पकडण्याची मजाच एक वेगळी असते.
आणि खालीतलं मजा ती.
तर मला माहित आहे तुम्ही जेवढे जेवढे बघताय तेवढ्या तुम्हाला पण ह्याच्यासोबत यायची इच्छा होत असेल, पण हा तुम्हाला घेऊन येणार नाही, कारण त्याला चिंबोर द्यायला लागतो तुम्हाला.
तुम्ही लाईक सबस्क्राईब करा.
बाकी काय नाही. बिचारा कंटाळलेला आहे. आत्ताच आम्ही उन्हात फिरून आलेलो. कुठे गेलेलो आपण सध्या?
जांभळांना, करवंदांना आणि आंब्यांना.
हा, ती पण व्हिडिओ तुम्हाला लगेच या व्हिडिओच्या आधीच तुम्हाला ती दिसली असेल. तर तुम्ही व्हिडिओ कुठून पाहताय आम्हाला नक्की कमेंट करून सांगा.
मुंबईवरून बघतोय का कुठून बघतोय ते सांगा.
आणि आमचं लोकेशन आहे अलिबाग मधील एक सुंदर असं गाव आहे नवे दरबिली, ते आम्ही पकडतोय.
पारकुशा गावात आम्ही राहतो.
आणि एक छोटासा किडा सारखं काहीतरी आहे इथे बघा, मेलेलं आहे.
तुम्हाला एक बारकुशाची उमर दाखवते या.
हे बघा, ते बारका बारका चिंबोरं पण आहे. हे बघा, दिसलं
ए माणूस चिडवलो.
पळायला. <laughs> आता आम्ही इथं पाचवा गाडा टाकलाय आणि पाचव्या गाड्यात पण मार्कुसने दोन बागडे टाकलेत. तर आता अशा तऱ्हेने पाच जाळी, सॉरी गाडे नाही जाळी, पाच जाळ्यामध्ये आपले 10 बागडे संपले. अजून पाच जाळी, पाच सहा जाळी आपली बाकी आहेत. काय आपल्याला कुठं कुठं फिरवते त्याचाच त्याला पत्ता नाही. तर चालायचं म्हणजे चिखलातून चालायला लागते सारखं सारखं,
अजून 5 झाली बाकी आहेत.
लिपायला होते यार. ओपन स्पेस मधून हाणतंय, काट्यांवर पाय पडला ना ते रिव्हर्स मध्ये येतात ना, तर असं पाठीमागून चिखल ओढतोय त्याच्यात.
तेच ना, तेच ते.
ही व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडणार आहे, तर तुम्ही लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आणि चॅनलवर जर नवीन असाल, नवीन पाहताय तुम्ही या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशी घनदाट वाटेमधून मी तुम्हाला नेहमीच नेणार आहे. तर ही एक वाट आलेली आहे आमच्या वाटेला, पुन्हा एकदा अटकायला झालेलं आहे इथे या वाटेत. आकाश गेलाय कुठं ते मला पण नाही माहिती. आकाश गेलाय कुठे? आकाशने सुरुवात केलेली आहे जाळ टाकायला. तर तुम्हाला दाखवते बघ, छोटे छोटे बिल आहेत इथे. अशाच बिलांमध्ये मला पण यायचं होतं खणायला, पण आकाश अजून तयार नाही खणणीला. तर या हा लोक टाइम मस्त होता खणणीसाठी, पण आकाशने शीख वगैरे काय आणले नाही. आम्हाला जायचं खेळायला. तर आपला हा किती आहे रे? सहावा जाळ आहे आपला.
अजून
आणि यांनी भरपूर जाम आणले ते बघा. हा बघा कली लाल लाल जाम आणले देख.
घे मग.
हा काय मोठा घेतला,
या बघ लाल लाल जाम. काय बघ.
भरपूर खाल्ले रे आज जाम.
हे घे जाम.
आणि आमचं सहावं झालंय.
अजून आमचे 4-5 जाळी फक्त राहिले.
आणि मुलं
एक आकाश ठेवा तिकडे जाळं टाकायला शेवटला जाताना.
आणि आहे चिखल मरतोय.
अशा तऱ्हेने आपण आता जाळी टाकत आहोत.
हा चिखल पण काय हे
तर मी आता ही व्हिडिओ स्टॉप करतो इथे आणि तुम्हाला मी उद्या सकाळी भेटतो, म्हणजे सकाळी येतो व्हिडिओ करायला, आम्हाला किती चिंबोऱ्या भेटतात ते बघायला जाळ्यांमध्ये. तर तोपर्यंतसाठी तुम्ही व्हिडिओ बघत राहा. एकदम चालायला पण होत नाही इथे.
आता
काय चला, आकाश आपला सातवा जाळ तिकडे टाकतोय. इथे पायामध्ये मस्त असा काटा रुपलाय, हा काटा लागला.
तेच ना.
तर आकाश बघा सातवा जाळा टाकतोय आता. तर आता मी तुम्हाला नेक्स्ट पार्ट दाखवतो याच व्हिडिओ मधला. तर आता उद्या घेऊन येतो तुमच्यासाठी मी. चला तर आता मी पुन्हा सकाळी आलेलो आहे. काल आम्ही जाळी टाकली होती अशा एका लोकेशन मध्ये मस्त अशा. तर आता आम्ही जाळी बघतोय काय चिंबोरी वगैरे आले की नाही. तर आकाशने या लोकेशनला 10-12 जाळी टाकली होती ना काल, तर आम्ही ते आता उचलायला आलोय. तर हा पहिला जाला आहे, त्यात एक मीडियम साईजची चिंबोरी आहे. हे बघा, दाखवतो रे त्याला धुवून.
घास वगैरे काय झाले?
घास बघ काय वाट लावून टाकले साप. कुत्र्यांनी पण खाल्लेत आणि चिंबोरीनी पण थोडेफार खाल्लेत. एकच चिंबोर अटकले या जाळ्यात. हे बघ, एकदम चिखलाने माखलेलं आहे हे चिंबोर. तर पहिल्या जाळ्यात आपल्याला एक चिंबोर भेटलं. आकाशनी काल नंतर पुढे जाऊन पण जाळी टाकली, तेव्हा मी रिटर्न आलो होतो. तर त्या जाळ्यांची व्हिडिओ आम्ही दाखवणार नाही तुम्हाला, पण आता नेमकेच 10-12 जाळ्यांची व्हिडिओ आम्ही अरे हा इथे एक जाळ आहे. तर या जाळ्याचा घास पण पूर्णपणे उडवलेला आहे आणि याच्यात बहुतेक 2 चिंबोरे आहे. एक मस्त असं दांडा आहे, दोन्ही पण दांडेच आहेत. एक मीडियम साईजचा आणि हा मोठा आहे, मोठ्या साईजचा दांडा आहे. बघ दोन दाखव. हा बघ साईज बघायची दांड्याची, एक नंबर साईज. हा बघ एकदम भरलेला. आणि एक चिंबोरी. असं याला आपल्याला 2 चिंबोऱ्या भेटल्यात. गाड्यांपेक्षा हे जरा कमी मेहनतीचं काम आहे.
तुला कली ना आला रे?
अरे आपला आमचा कली मामा ना आला काल, तो सकाळचा येतच नाही कधीच, तो फक्त जाली टाकायला येतो दुपारचं. सकाळी ढारढूर झोपलेलंच असतं. तिकडचे आहेत.
तर इथे एक आहे आपला तिसरा जाळ लोकेशनला. आपण स्टार्टिंगला जो एंटरला टाकलेला ना जाळ, त्यात एक चिंबोरं नव्हतं, कारण कुत्र्यांनी सगळे घास खाल्ले होते. तर आता ह्या इथे इथे पण आहे वाटतं चिंबोरा मस्त असं.
दोन आहे.
किती आहे? एक दोन चिंबोरे आहेत बघा, मीडियम साईज पेक्षा मोठीच आहेत.
दोन.
हा दांडा आहे एक आणि हा एक दांडा, हा दांडा त्याच्यापेक्षा मोठा दिसतोय मला. आज कुर्ल्या नाही, फक्त दांडे आहेत. आणि आज भरलेल्या चिंबोऱ्या असणार सगळ्या, असं मला कोणतरी काल बोलत होतं. तर एकदम मस्त अशा लोकेशनला पुन्हा एकदा सकाळच्या मॉर्निंग व्ह्यू मध्ये बघा, एकदम कडक वातावरणात आम्ही आज आलो. काल दुपारी ऊन लागत होतं जरा जास्त, दुपारीच टाकले ना रे,
दुपार नाही, 3 वाजता, 3 नाही 4 वाजता.
तेव्हा तुम्ही टोपी घालून आलो होतो, आता टोपीची गरज नाही. सकाळचं ऊन घेतोय मस्त डोक्यावर. नंबर असेल लोकेशनला. तर बहुतेक आपला चौथा जाळ येत आहे बघा, दिसलाय मला चौथा जाळ. हा बघा, बघा काटा कसा अटकला पॅन्टीला. आकाश गेला पटपट रेमटवत. तर इथले पण घास सगळे मला तर वाटते खाल्लेत ना रे. किती आहेत एक काय काय याला तीन चिंबोरी आहे त्याच्यात, मीडियम साईजची बघा. टाक पाण्यात दाखवते इथं झुलवून जरा ना सगळी बघा. दोन, हे दोन आहेत आणि हा एक थोडासा छोटा साईजचा आहे. मस्त अशी तीन सापडले. आपला चौथा जाळा होता. आकाशने बरीच जाळी टाकली काल पुढे जाऊन पण त्याची व्हिडिओ शूट तर नाही केली आम्ही. तुम्हाला आम्ही नेमक्या जवळच दाखवतो जाळ्यानी कशी खेकडे पकडतो ते आम्ही. ही एकदम युनिक आणि नवीन पद्धत आहे. या साईड आपल्या अलिबाग साईडला ती खूप जुनी पद्धत आहे, म्हणजे बऱ्याच लोकांना माहिती नाही. आणि ही व्हिडिओ युट्यूबवर पण नाही आहे जाळ्यांची. आम्ही एक टाकली होती पण ती व्लॉग नव्हता, फक्त यांनी अशी व्हिडिओ केली होती. तर आज मी तुम्हाला व्लॉग मार्फत हे दाखवतोय ना कसे जाळे नंतर काढतो आम्ही. इथं नंतर भरतीचं पाणी एवढं येतं ना की त्यात मग ते खायला येतात चिंबोरी मासं आजच्या गावात.
हे मोठा आहे.
आणि याच्यात मोठं चिंबोरी असं आकाश म्हणालाय. तर आता बघतो मी. आणि मी पण आईच्याच गावात आलेलो आहे. वाह बघ कसलंच आहे, एक नंबर दांडा आहे बघा. साईज बघा फक्त, अर्धा किलो पेक्षा वरच आहे ते. एक नंबर दांडा बघ.
अबे.
आणि हा एक त्याचा भाऊबंधू भेटलाय. हा बघा, मीडियम साईज पेक्षा मोठाच आहे, मोठाच बोलू शकतो याला. बघा या साईज आहे. दाखवा असा दांडा घेऊन ये.
तो दांडा धर हातात असा तो डोके. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. एक नंबर काम केलं आपल्या आकाशने. अजून इकडे पण एक झालाय बघा, दिसलं? थोड्या अंतरावरच टाकायची असतात ती, आणि यांनी ओपन स्पेस मध्ये इथे टाकलेत. घास संपवलेले आहेत चिंबोऱ्यांनी मात्र. मासा आम्ही जरा वेगळ्या प्रकारचा इथं पण आहे बोलते आकाश एक झाला. मी नवीन आहे त्यामुळे मला जास्त अंदाज नाही तिथला काय. नक्की जाळी आणि टाकलेत कुठं ते. याला सगळं पाठांतर असतं, कुठं कुठं जाळी टाकतं ते. आम्ही टाकायला गेलो तर आम्हाला काहीच जमणार नाही याच्यात. हे बघा किती काटे वगैरे खूप लागतात यार पाहायला. नंतर काटे काढताना.
पुणे जाईल.
हा याला मुनेड भेटले मला वाटतं घासासाठी.
पुणे.
ते बघतो आता मुनेड भेटलेला आहे.
हे बघ, घासाचं बघ काय केलं.
या घासाची वाट लावली फार चितड्या बघा, फक्त डोलूक राहिलं त्या माशाचं.
हे बघ,
आणि यात मुनेड पण अडकलेला आहे. सापाचा एक प्रकार आहे तो पाण्यातला साप खारा.
तीन आहे त्यात.
तीन आहेत चिंबोऱ्या आणि एक मुनेड अटकलेला आहे. आता मुनेड काढताना नाकी नऊ येतील. याच्यात पण आपल्याला तीन चिंबोऱ्या आलेल्या मस्त अशा. आम्ही गावाच्या एकदम जवळच आहोत रोड टचला. आणि इकडे विना चपल्याचं पण चालू शकतो आमचे बघा. पायाखाली जास्त काही येत नाही कालतर वगैरे, पण दुसरीकडे कुठे गेलो ना भाटी वगैरे साईडला की कालतर वगैरे असतात. आणि अशा तऱ्हेने पाय बघा एवढा माझा मुरलेला आहे. आयला थोडं चालण्यात त्रास झाला मला. आता समोर पण एक आपला झालं होतं, तुम्हाला दाखवलं होतं, ते बघूया त्यात काय अडकलंय काय. इथं मस्त आकाशला मोठं चिंबोर भेटलेलं आहे या लोकेशनला. एक नंबर असं चिंबोर. आतमध्ये टिवरात खूप चिंबोरी असतात. हे इकडे झालं का तिकडे पण आहे? ते तिकडे पण झालं. कुर्ली आले बोलते आकाश. घास संपवलाय का? आहे घास आहे तसा दाखवतो तुम्हाला आमचा घास. तो बघा मासा तसाच आहे वाटतं, अर्धा लावलेला. आता तो घास आकाश परत गेल बहुतेक. एकच कुर्ली आहे बघा, कोलिन बाय दाखवते कुर्ली कशाला बोलतात ते दाखवते यांना आज परत एकदा या व्हिडिओमध्ये बघा. असं बदामासारख्या आकाराचे असते नाही बघा, ही कुर्ली बोलतात याला, कुर्ली फिमेल क्रॅब. हा तिथे जाऊ ना आता, तर मीच जाऊन जरा बघतो माझ्या दृष्टीला काय दिसते तिथं आता ते.
हा बघा, आता आपल्याला ह्याच्यात का आहे का मीच बघतो. ह्याच्यात घास तर संपलेला आहे, चिंबोर काय आहे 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 ह्याच्यात पण कुर्लीच आहे वाटतं. हे बघा दांडा आहे, दांडा. हा बघा मीडियम साईजचा दांडा आहे. एक नंबर साईज भेटले आकाशला आज. भाई कॉन्टॅक्ट करा तो आपला Crablover aakash इंस्टाग्रामवर आहे.
दोन आहेत,
दोन आहेत, दुसरं मला दिसलंच नाही बघा. दोन चिंबोरे आहेत. एक नंबर असे साईज आकाशला भेटले. किती झाले? 6-7 जाळी झाले आमचे आता. तर आता आम्ही पुढे निघतोय जरा. मला पण आता गाडी टाकायला जायचं आहे, पण आकाश नसेल तेव्हा व्हिडिओ वगैरे करायला मी एकटाच असणार आहे. तर चिंबोरीसाठी संपर्क साधा, आता चिंबोरी लवकर लॉटमध्ये विकली जातील. तुम्हाला चॅनल तर माहितीच आहे आकाशच्या, Crablover aakash म्हणून. आजच बहुतेक व्हिडिओ टाक रे, आजच बहुतेक आम्ही टाकायचा प्रयत्न करतो दुपारी. व्हिडिओ कुठून कुठून नेतोय बघा मला. त्या दिवशी आलो तेव्हा भरपूर काटे टुपले होते. आज जरा जा. वा, इथे एक जाल आहे. घास आहे का त्याचा?
2 आणि 3 आहे.
अरे वा, तीन आहे. घास पण तसाच आहे वाटतं. हे बघा कशी बसलेत ते दाखवतो याच्यात. हे बघा एक एका साईडला आहे, हे जाण्याच्याच मार्गावर होते बघा. एकदम जाल्याचं सुटूनच आहे बघा, सुटलेलंच आहे चिंबोरे.
आणि हे बघ. बघ.
हे पण आहे, ही कुर्ली आहे ही बघा, ही अंड्यांनी भरलेली कुर्ली आहे. ही बघा लाल लाल कलर बघा, फरक आणि याचा फरक बघा. चिखलाचा नाही आहे पण नाही बघा.
आणि हे बघ.
आणि ही एक आहे दांडा आहे वाटतं. तीन असे भेटलेत. ही बघा, ही आहे ना अंड्याची कुर्ली, साईडला येऊनच थांबले बघा. कुर्ली आहे, अंड्याची आहे, एकदम अंड्यानी भरलेली कुर्ली आहे. कडक चिंबोऱ्या भेटतात हं. एक नंबर. चौथा पण आहे की काय?
3.
तीनच आहेत ना, पडल बघते. तीन चिंबोऱ्या भेटला आपल्याला. साईज आपल्याकडे मस्त भेटते मग, जाम चिंबोरे आहेत. बघा सूर्य लपलाय आता ढगांच्या. एक नंबर आहे बघा ढगांचं दृश्य बघा तुम्ही फक्त. आपला जिओचा टावर आहे गावात, तिकडे पण लांब लचक एक टॉवर दिसतोय. आपला लाईटचा टॉवर आहे. तर आता कुठे आहेत? घास सोडून टाकला बघा.
घास अर्धे अर्धे खाल्लेत त्या लोकांनी शेपटापासून आणि वरचे तसेच आहेत त्यात. काय कायांचे तर पूर्ण वाट लावून टाकले, नुसतं नाबूद करून टाकलेत त्यांना. अरे वा, इथे एक आहे, चार आहेत बोलते चिंबोरे, चार.
चार आहे.
पण दणकट असावे.
पाच.
पाच पाच, एक एक मोजून दाखवले ना. हे बघ कुर्ली आहे बघ साईडला, ही बघा. हा बघ एक दांडा आहे, मीडियम मोठे साईजच आहेत रे. नंबर ह्याच्याने उडते. ही पण आहे एक कुर्ली लपलेली, कुठं नक्की आहेत तरी कुठं. हा मीडियम साईजचा दांडा आहे आणि ह्याच्यातली सगळ्यात मोठी कुर्ली आहे इथली. बघा काय केलंय काट्याचा घासचा, बघा काय करून टाकले ते, दमभर खाल्ले चिंबोऱ्यांनी. हे बघा, हे एक इथं बारकोस आहे थोडं. अरे वा, तिकडे एक आहे दांडा. पाच भेटले, दाखव पाच आहे बघ. हा एक आहे, हे दोन, हे तीन, हा एक चार आणि हा वरती पाच. एक नंबर रे. किती अजून असतील ना, किती आहेत अजून इथं?
पुस पुस ते शर्टातच पुस.
तर आता आम्ही चाललोय. आता भरपूर आतमध्ये झाले आमची. तर मी एक शेवटचं तुम्हाला उचलून दाखवतो झालं, नंतर आकाश एकटाच पुढे जाणार आहे, मग तिथे मी व्हिडिओचा एंड करतो. ही व्हिडिओ आहे ना तुम्हाला नक्की आवडेल आणि एकदम युनिक नवीन स्टाईल आहे फिशिंग, आपले क्रॅब फिशिंगची. जाळ्यामध्ये आपण चिंबोरी कशा अडकतो ते दाखवतोय. आणि गाड्यापेक्षा ह्याच्यात मस्त असे चिंबोरी भेटतात. आकाश बोलतोय तिकडे लांब आहे एक जाळ, बघा चाललंय. आकाशला पण नंतर पॉसिबल नाही होणार. इथे ट्यूबलाईट आहे, जर पायाखाली फुटली तर वांदे होतील. हे बघ, तिला वरच्या बाजूला टाकतो जरा, लागायला नको म्हणून. इथे पण काटे आहेत यार, पायाला लागते. आणि आकाश मला कुठे घेऊन जाते मला ते समजतच नाही. चला तर हे आपलं शेवटचं झालं, मी उचलतोय आता. तर तुम्हाला दाखवतो किती चिंबोरी भेटली ते.
एक आहे बघ.
हे बघ, एकच आहे, एकच आहे. याच्या चिंबोऱ्या पुढं आतमध्ये असतील, कारण हा जरा ओपन स्पेस आहे ना इथं थोडा.
एक छोटा आहे. नाही, दोन आहे, दोन.
एक छोटा आहे,
एक छोटा, तीन आहे.
तीन आहेत चिंबोरी, छोटा आहे एक. हे बघा, तीन चिंबोरी भेटले आपल्याला ह्याच्यात. तर क्रॅब लवर चॅनलवर तुम्ही नवीन असाल, क्रॅब लवर आकाश या चॅनलवर तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी पुन्हा घेऊन येणार आहोत. तर तोपर्यंतसाठी मी तुम्हाला बाय करतो. व्हिडिओ लाईक करायला, शेअर करायला आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर आपण असे पुन्हा असे भन्नाट लोकेशन घेऊन तुमच्यासाठी येणार आहोत. तर आता आकाश चाललाय पुढे.
जाली काढायला आणि मी चाललो पुढे घरी माझ्या. तर आता तुम्हाला सर्वांना बाय करायची वेळ आली. आम्ही दोघं चाललो आता. तर नवीन नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा बघा आकाश कोली मास्टर आमचा गावातला. चला, बाय बाय.